शुभ लगीन घडीला फोटो मामाने काढीला. शुभ लगीन घडीला फोटो मामाने काढीला. शोभे चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला. शोभे चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला. शुभ लगीन घडीला फोटो मामाने काढीला. शुभ लगीन घडीला फोटो मामाने काढीला. शोभे चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला. शोभे चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला. सन 1908 होता महिना जानेवारी. रमा भीमाच्या लग्नाची झाली जोरदार तयारी. सन 1908 होता महिना जानेवारी. रमा भीमाच्या लग्नाची झाली जोरदार तयारी. आला रामजीचा गोतवळा परळ पोयबाय बावडीला. आला रामजीचा गोतवळा परळ पोयबाय बावडीला. शोभे चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला. शोभे चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला. मामा गोविंदपूरकर आणि वलंकर काका त्यांनी फुलांनी सजविला भायखळ्याचा तो नाका. मामा गोविंदपूरकर आणि वलंकर काका त्यांनी फुलांनी सजविला भायखळ्याचा तो नाका. सारा रस्ता लवलेचा मामी काकीन झाडीला. सारा रस्ता लवलेचा मामी काकीन झाडीला. शोभे चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला. शोभे चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला.
कसं पाना पानाआड फुलं खुलतय नाजूक, तसं मुंडाळण्याआड रमा भीमाचं गोडमुख. कसं पाना पानाआड फुलं खुलतय नाजूक, तसं मुंडाळ्याआड रमा भीमाचं गोडमुख. आशीर्वादाला ढगानी पाऊस फुलाचा पाडीला. आशीर्वादाला ढगानी पाऊस फुलाचा पाडीला. शोभे चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला. शोभे चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला. हर्ष दाटला उरात सनईच्या त्या सुरात, रमा भीमाच्या लग्नाची जेव्हा निघाली वरात. हर्ष दाटला उरात सनईच्या त्या सुरात, रमा भीमाच्या लग्नाची जेव्हा निघाली वरात. झुंबड दिव्याची रमेशा लावली घोड्याच्या गाडीला. झुंबड दिव्याची रमेशा लावली घोड्याच्या गाडीला. शोभे चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला. शोभे चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला. शोभे चांदणी चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला. शुभ लगीन घडीला फोटो मामाने काढीला. शुभ लगीन घडीला फोटो मामाने काढीला. शोभे चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला. शोभे चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला. शोभे चांदाची चांदणी रमा भीमरायाच्या जोडीला. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.